तालुक्याचे बांधकाम ते आदरणीय अभिमन्यूजी यावेळेस आमदार नसून मंत्री आणि नामदार होतील.
कहो जानो फिर से.
ना बात पे वोट होगा सिर्फ विकास पे, ओनली अभिमन्यू पवार.
आमचा नेता अभिमन्यू पवार.
जिल्ह्यात सर्वाधिक लीडने येणारा उमेदवार म्हणजे अभिमन्यू पवार.
अभिमन्यू पवार.
या पाच वर्षात अभिमन्यू पवार साहेब आमचे आमदार झाल्यापासून आमच्या गावाचा खूप विकास झाला आहे. गावात नळ योजना झाली, परत नंतर नळ योजनाच्या जवळपास तीस ते चाळीस लाख रुपयाची नळ योजना झाली. नंतर नदीवर एक विहीर पाडून तिथून पाईपलाईन आणून परत इथं आणखीन एक टाकी बांधली, ती एक सत्याऐंशी लाख रुपयाचं काम झालंय. गावात जवळपास एक दीड कोटीचे रस्ते झाले. शाळेचं काम झालंय, शाळेला जवळपास पन्नास एक लाख रुपये विधी- निधी आला. शाळेचं कंपाऊंड वॉल झालंय, शाळेत फरशी वगैरे सगळी व्यवस्थित करून दिली आहे. आणि अभिमन्यू पवार साहेब ज्यावेळेसपासून आमचे आमदार झाले त्या पाच वर्षात, त्यावेळेसपासून आमच्या कुठल्याही गोष्टीची कमतरता भासली नाही. शेतरस्ते झालेत, समाज मंदिरासाठी, समाज मंदिराच्या सुशोभी- सुशोभीकरणासाठी सुद्धा आमदार साहेबांनी निधी दिलेत. आणि जे काही नि- कुण्याही गोष्टीची अडचण वगैरे असल्यानंतर साहेबाकडे जातो, त्यावेळेस आमदार साहेबाकडून नाही हा शब्द आम्हाला कधीच नाही आणि ती अडचण आमची चोवीस तासाच्या आत दूर होते. प्रत्येक गोष्टीत आमदार साहेबांचे दवाखाना असो किंवा गावातील कामं असो, अनेक अड- आमच्यासोबत कंटिन्यू आहेत आणि आमच्या गावावर कंटिन्यू आमदार साहेबाचा आशीर्वाद आहे. आमचं गाव जवळपास आमदार साहेबाला पंच्याऐंशी ते नव्वद टक्के मतदान आमच्या गावातून आमदार साहेबाच्या पाठीमागं आहे.